नवी मुंबईची तहान भागवणाऱ्या मोरबे धरणासाठी जमिनी देणाऱ्या खालापूर तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांच्या नशिबी शासनाने कोरडी आश्वासने दिल्यामुळे उपोषणाची वेळ आली असून प्रकल्पग्रस्तांनी विविध मागण्यांसाठी धरणावरच उपोषण सुरू केले. सकाळी 10 वाजता मोरबे प्रकल्पग्रस्तांनी रॅली काढून धरणाच्या मुख्य प्रवेशद्वारावर ठाण मांडले. 30 वर्षापूर्वी जमिनी संपादित केल्यानंतर प्रकल्पग्रस्तांना दिलेल्या आश्वासनाचा शासनाला विसर पडल्याने उपोषणाचा निर्णय घेतल्याचे मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांचे कार्याध्यक्ष परशुराम मिरकुटे यांनी सांगितले. प्रकल्पग्रस्तांच्या मुख्य मागण्यांमध्ये नवीन पुनर्वसन कायदा लागू करा, 2002च्या धरण कायद्याप्रमाणे संपादित केलेल्या जमिनीची किंमत वाढवून द्या, 3322 एकर संपादित जमिनीपैकी 2445 एकर जमीन बुडीत क्षेत्राखाली असल्याने शिल्लक 875 एकर जमिनीचे वाटप प्रकल्पग्रस्तांना करावे. शासनाने जमीन संपादित करताना दिलेल्या आश्वासनांप्रमाणे उपजीविकेचे साधन, नवीन सर्वेनुसार बेकारी भत्ता द्यावा, 28 अ कलमाप्रमाणे शेतकऱ्यांचे दावे निकाली काढण्यात यावे. नवी मुंबईला धरण विकताना शेतकऱ्यांना अंधारात ठेवण्यात आल्यामुळे नवी मुंबईप्रमाणे आरोग्यसेवा, शिक्षण आणि क्रीडांगण या सोयी विकसित कराव्या. शेतकरी आणि शेतमजूर यांना 500 दिवसाची कृषी मजुरी मिळावी, तसेच प्रकल्पग्रस्त दाखल्याचे नूतनीकरण करण्यात यावे या मागण्यांचा समावेश आहे. एक दिवसाचे लाक्षणीय उपोषण आंदोलन होणार असून त्यानंतर सुद्धा शासनाने लक्ष न दिल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल असा निर्धार मोरबे प्रकल्पग्रस्तांनी केला.
30 वर्षे झाली या धरणाला पुनर्वसन कायदा नाही, लाभक्षेत्राचा फायदा नाही आणि उपजीविकेला साधन नाही. गावठाणं बसवताना सुद्धा कायदेशीर ज्या सुविधा मिळायला पाहिजे त्या दिल्या नाहीत आणि नोकरी व्यवसायात कुठेही प्राधान्य दिले नाही. जमीन ह्या अति अल्प किमतीत घेतल्या. त्यानंतर 70 कोटीचा प्रकल्प होता तो 386 कोटीला सिडकोला दिला. त्यानंतर तो प्रकल्प नवी मुंबईला विकला. पण सरकारने हे सर्व करताना शेतकऱ्यांच्या अडचणीबाबत कधी शेतकऱ्यांना विश्वासात घेतले नाही. 3322 एकर जमीन ह्या धरणात आमची घेतली, पण आम्हाला पर्यायी जमीन दिली नाही, नोकरी दिली नाही आणि बेरोजगारीत ढकललेलं आहे.
रायगड माझासाठी मनोज कळमकर, खालापूर.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.